नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत उत्तर प्रदेशातील Barsana हे गाव बघायला. Barsana हे राधा राणीचे जन्मस्थान मानले जाते आणि या शहरात अनेक मंदिरे राधा राणीला समर्पित आहेत. जगप्रसिद्ध Lathmar Holi ह्याबद्दल तुम्ही ऐकून असालच. हो, ती इकडेच खेळली जाते. जर तुम्ही vrindavan, मथुरा आणि Barsana इथे फिरायला आला असाल, भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्यातील राधाराणीचे महत्त्व कळेल, कारण इथे फिरताना तुम्हाला फक्त दोनच शब्द ऐकू येतील, ते म्हणजे राधे राधे. Barsana फिरून झाल्यानंतर मी गेलो नंदगाव या ठिकाणी. नंदगाव हे भगवान श्रीकृष्णाचे घर. आता मी नंदगावमध्ये आहे. नंदगाव इथे श्रीकृष्ण राहत होते. त्यांचं बालपण इकडे गेलेलं आहे, ह्या छोट्या छोट्या गल्लीमध्ये.
घोड़ा घोड़ा पकड़ रे, घोड़ा चला रे. हाँ.
दिखा घोडा कोणता आहे?
ऐसा ऐसे.
में गोकुल में थे, फिर राक्षस परेशान करने लगे, फिर अपने गाँव से नंदगांव मंदिर है घर।
येथे ते 9 वर्ष आपल्या पालक पिता नंदबाबा आणि आई यशोदा यांच्या समवेत राहत होते. गोकुळामध्ये कंसाने पाठवलेल्या राक्षसापासून भगवान श्रीकृष्णाचे रक्षण करण्यासाठी नंदबाबा यांनी या मोठ्या टेकडीवर आपले घर बांधले होते.